पाचोरा शहरातील जयराम कॉलनी येथे ओपन स्पेस आंतरराष्ट्रीय कृष्ण भगवानमृत संघ इस्कॉन अंतर्गत श्री श्री गौरानिताई कृष्ण बळीराम रथयात्रा महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी पाच तीस वाजता या निमित्ताने रथयात्रा जयराम कॉलनी हनुमान मंदिर येथून दत्त कॉलनी, जय किसान कॉलनी, भडगाव रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक, साई प्रयोजन, Pungaon road, Mangalam apartment, D P road मार्गे जयराम कॉलनी ओपन स्पेस येथे रथयात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर पुष्प अभिषेक, छप्पन भोग दर्शन, महाप्रसाद, अन्नदानाचा भंडाराचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच रात्री आठ वाजेपासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या रथयात्रा महोत्सवाचा नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. रथयात्रेच्या सुरुवातीला पाचोरा शहरातील मान्यवरांच्या हस्ते रथाचे पूजन व आरती करण्यात आली.